नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर TET शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न होणाऱ्या शिक्षकांना सक्तीची नोकरी सोडावी लागणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न होणाऱ्या शिक्षकांना सक्तीची नोकरी सोडावी लागणार का ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, TET शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न होणाऱ्या शिक्षकांना सक्तीची नोकरी सोडावी लागणार. बघा, teacher who do not pass TET म्हणजे teacher eligibility test will have to resign from their jobs. शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न होणाऱ्या शिक्षकांना सक्तीची नोकरी सोडावी लागणार का असा सवाल शिक्षकांना पडत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 1/9/2025 रोजीच्या निर्णयानुसार पुढील 2 वर्षांमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य असणार आहे. या निकालानुसार राज्यातील मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागामार्फत देखील आदेश जारी करत जे शिक्षक TET उत्तीर्ण नाहीत अशांना सक्तीने निवृत्ती देण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. बहुजन कल्याण विभागाच्या दिनांक 17 ऑक्टोबरच्या या आदेशामुळे तब्बल 1.25 लाख शिक्षक चिंतेत आहेत. सदर आदेशानुसार शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण नसल्यास पदोन्नतीची संधी मिळणार नसल्याचे स्पष्ट या ठिकाणी करण्यात आले आहे. याशिवाय ज्यांचे निवृत्तीकरिता 5 वर्षापेक्षा अधिक वर्ष सेवा बाकी आहे अशांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, अन्यथा निवृत्ती अनिवार्य असल्याचे सदर आदेशामध्ये नमूद या ठिकाणी करण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सदर निर्णयावर राज्य सरकारामार्फत तसेच इतर बऱ्याच वैयक्तिक पुनर्विचार याचिका हे दाखल करण्यात आलेल्या आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा हे उत्तीर्ण न होणाऱ्या शिक्षकांना सक्तीची नोकरी सोडावी लागणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.